मलाबार गोल्ड अँड डायमंडतर्फे कलात्मकता, परंपरा आणि आधुनिकता यांचा संगम दर्शवणाऱ्या आर्टिस्ट्री शोचा दागिन्यांच्या विशेष प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले असून प्रदर्शन 14 ते 17 नोव्हेंबर या कालावधीत सोलापुरातील VIP road railway line या परिसरात होणार असून दागिने प्रेमींसाठी ही एक खास संधी आहे. या प्रदर्शनात सोन्याचे, हिऱ्याचे, पारंपरिक तसेच आधुनिक ज्वेलरीचे आकर्षक दागिने पाहायला मिळणार आहेत. तसेच दक्षिण भारतीय टेम्पल ज्वेलरीचे सुंदर आणि दमदार नक्षीकाम असलेले दागिने या प्रदर्शनात प्रमुख आकर्षण ठरणार आहेत. नववधूंसाठी त्यांचा लुक पाहण्यासाठी वेडिंग लॉन्ज तयार करण्यात आले आहेत. यामध्ये महिला ड्रेस, मेकअप साधने परिधान करून फोटोशूट करू शकतात. ही विशेष संधी देण्यात आली आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन 14 नोव्हेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता प्रेसिडेंट ऑफ इंडियन मेडिकल असोसिएशनच्या डॉक्टर मंजुषा शहा तसेच एक्स झोनल चेअरमन लायन्स क्लबच्या नंदिनी जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. कार्यक्रमाचे आयोजन Adra textile mall, style Mantra salon, Kumar events, tales of two photography आणि KB furniture यांच्या सहयोगाने करण्यात आले आहे. पत्रकार परिषदेत सागर जक्का, सचिन पाटोळे, अनुराधा हडपत, सुमित टकले आदी उपस्थित होते.
नमस्कार सगळ्यांना, कंपनीकडून आलेलो आहे. आमच्या इथे दागिन्यांचं प्रदर्शन आहे 14 ते 17 तारखे या तारखेपर्यंत. साधारण तुम्हाला जगप्रसिद्ध दागिन्याचा ब्रँड माहिती असेल तर मलाबार हा जगप्रसिद्ध दागिन्याचा ब्रँड आहे. आता त्याच्यामध्ये आम्ही काय करणार आहे, आर्टिस्ट्री शो असं आम्ही डिझाईन ठेवलेलं आहे की वर्षातून एकदा असतो, पण आमच्याकडे 4 वर्षातून हा पहिल्यांदाच येतो आहे. त्यामुळं कसं आहे, खूप एक्साइटमेंट आहे सगळ्यांची, त्यामुळं सगळ्यांचं एक्सपेक्टेशन चांगलंच आहे. त्याच्यामध्ये आम्ही काही शोज ठेवलेले आहेत. त्यामध्ये काय करणार आहे माहिती आहे का, या प्रदेशात सोन्याच्या, हिऱ्यांच्या पारंपरिक तसेच अत्याधुनिक ज्वेलरीचे आकर्षक दागिने मिळणार आहेत. तसेच दक्षिण भारतीय टेम्पल ज्वेलरी, सुंदर आणि दमदार नक्षीकाम असलेले दागिने या प्रदर्शनात प्रमुख आकर्षण ठरणार आहेत. आणि फक्त आम्ही एक उपक्रम म्हणून नववधूंसाठी त्यांचा लुक त्यांना पाहण्यासाठी त्यांच्या लग्नाच्या आधी वेडिंग लॉन्च तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये ड्रेस, मेकअप, दागिने परिधान करून फोटोशूट ते सुद्धा घेऊ शकतात म्हणजे ग्राहक. उद्घाटन 14 तारखेला आहे सकाळी आणि 11:30 वाजता. त्याच्यामध्ये प्रमुख पाहुणे आहेत प्रेसिडेंट ऑफ इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष मंजुषा शहा मॅडम आणि Nandini Jadhav, ex zonal chairman of Lions क्लबच्या, यांच्या हस्ते सकाळी 11:30 वाजता उद्घाटन होणार आहे. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी 7 वाजता आपल्याकडे शोरूमच्या आवारामध्ये फॅशन शो आपण आयोजित केलेला आहे. म्हणजे काही मॉडेल्स असतील, त्या मॉडेल्सना दागिने परिधान करून त्यांचं फोटोशूट आणि व्हिडिओ शूटिंग आपण करणार आहे.
मध्ये आपण ना जे ब्राईड आहेत, म्हणजे होणारे नवरी किंवा आत्ता जे लग्न आहे 2-3 महिन्यात, त्यांच्यासाठी आपण हा इव्हेंट केला आहे. त्यांनी एका छताखाली ना सगळा अनुभव घेतील, ब्राईड्स म्हणून मी कसं दिसेन हे साठी. त्याच्यासाठी आपण कोलॅब केलेला आहे टीमसोबत, आंध्रा टेक्स्टाईल मॉलचे त्यांच्यासोबत आणि स्टाईल मंत्राचे मॅडम आहेत ना, सोनल पांचाल मॅडम, त्यांच्यासोबत आणि फोटोग्राफी यांच्यासोबत कोलॅब केला आहे. त्यांच्यासाठी एक फ्लोअर अरेंजमेंट केलेला आहे. त्या फ्लोअरमध्ये आपण ब्राईडला जेही आवश्यक आहे, मेकअप म्हणा, ड्रेसेस म्हणा, फुटवेअर म्हणा किंवा फोटो आणि आपले ज्वेलरी ते घालून ते वेअर करून ना ते फील घेऊ शकतात, अनुभव घेऊ शकतात की मी कसं ब्राईड होऊन कसं दिसेल. त्यांच्यासाठी आपण ते फ्री ऑफ कॉस्ट ठेवलेलं आहे. तिथे काही कॉस्ट वगैरे नाही लागणार. प्लस त्यांनी ते एक्सपिरियन्स घेऊ शकतात. स्पेशली आपण त्या ब्राईडसाठी तो इव्हेंट केलेला आहे. आर्टिस्ट्री शो म्हणजे आपल्या जे मलाबारच्या ऑल ओव्हर इंडियाचे जे ज्वेलरी आहेत ना, ते त्या 4 दिवसामध्ये आपल्या शोरूममध्ये अवेलेबल असतील. ते आपल्या सगळ्या सोलापूरकरांना ते पाहण्यासाठी मिळेल. त्यासाठी आपण हा आर्टिस्ट्री शो आयोजित केलेला आहे. ह्या 4 दिवसामध्ये ते आपले सोलापूरकर सगळे येऊन ते ज्वेलरी, जे हेवी ज्वेलरी आपण फोटोशूट किंवा सिरियल वगैरे बघतो ना, त्या ज्वेलरी सगळं आपल्याकडे त्या 4 दिवसामध्ये अवेलेबल असतील. ते पाहायला येऊ शकतात. ते नॉर्मल जेही आहेत ब्राईड सोडून, तेही ते पाहून ना वेअर करून फोटोशूट काढू शकतात. त्यासाठी आपण हे 4 दिवस त्यांच्यासाठी खास ठेवलेला आहे. इव्हेंट आहे हा.
तुम्ही जे ज्वेलरी आहे हाताळून किंवा वेअर करून तुम्ही बघू शकता की त्याचा फील तुम्हाला कसा आहे. फोटोमध्ये तुम्ही जेव्हा बघता त्याचं ॲक्च्युली लक्षात येणार त्याचं सुंदर कलात्मकता काय आहे त्या ज्वेलरीचं.
ते फक्त स्त्रियांनाच कळू शकतं, यांना नाही कळणार.
हां, स्त्रियांना.
हां, तर ते तुम्ही ॲक्च्युली <laughs> तर तुम्ही ते दागिने वेअर करून ना ॲक्च्युली फील घेऊ शकता की आमचं ते ॲक्च्युली नक्षीकाम जसं आहे, प्रत्येक ज्वेलरीमध्ये एक आर्ट आहे त्याच्यामध्ये, ते म्हणून ते आपण आर्टिस्टिक शो अरेंज केलेलं आहे.
नाही, शेवटी पैसे पुरुषांना द्यावे लागतात ना, स्त्रियांना कळाले तरी.
आपलं कसं आहे, पॅन इंडिया लेवलवरती ना आर्टिस्टिक स्टोअर पण आहेत, जेणेकरून मोठ्या मोठ्या हैदराबाद सिटी, बँगलोर, मुंबई ठिकाणी त्या ठिकाणी पूर्ण मोठे स्टोअर आहेत. तिथले जे ज्वेलरी आहेत ते आपण इथं सोलापूरकरांना आपण ते प्रदर्शनसाठी म्हणून ठेवणार आहे की ते आपल्याकडे मलाबारमध्ये काय व्हरायटी आहे हे आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय ते.
एकदा परिचय करून दे सगळ्यांचा.
हा, माझं नाव सागर जक्का. हॅलो, माझं नाव सागर जक्का, मलाबार गोल्ड अँड डायमंड्स deputy manager आहे.
माझं नाव सचिन पाटोळे. मी मॅनेजर म्हणून आहे.
माझं नाव अनुराधा हटकर.
माझं नाव Sumit Takle, as a marketing executive.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.